खामगाव जि.बुलढाणा येथे मनुस्मृती विरुद्ध निषेध आंदोलन संपन्न. मनुस्मृती मुर्दाबादच्या घोषणांनी खामगाव शहर दणाणले. सोशल फॉरमचे प्रदेश महासचिव गौतम गवईच्या नेतृत्वात आंदोलन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. मनुस्मृतीच्या चतुर्वर्ण भूमिकेमुळे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक नाकारण्यात आला. जातीय व्यवस्थेमुळे या देशातील असंख्य कोट्यावधी अस्पृश्यांना नरकयातना भोगाव्या लागल्या. महिलांना अपमानित जीवन जगावे लागले. ऐकूनच विषमतेची जनक असलेली ही मनुस्मृती व तिचे विषारी विचार यामागील मुख्य प्रेरणास्त्रोत आहेत. म्हणून ही मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली तरीही या देशातील जातीयता आणि विषमता संपता संपत नाही. 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती जाळली म्हणून प्राथमिक स्वरूपात 25 तारीख निवडून 25 ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने खामगाव जि.बुलढाणा येथे सोशल फोरमचे महासचिव गौतम गवई यांच्या नेतृत्वात तीव्र निषेध आंदोलन पार पडले. संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. खामगाव येथील मध्यभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनुस्मृतीचा निषेध करण्यासाठी खामगाव शहर व आजूबाजूच्या खेडेगावातून शेकडो भीमसैनिक सदर आंदोलनात सहभागी होते. यावेळी गौतम गवई यांनी आजच्या मनुस्मृती धिक्कार आंदोलनामागील भूमिका विशद केली. मनुचे विचार आजही सत्ताधारी भाजपाचे सरकार पोसत आहे, त्यामुळे संविधानिक मूल्यांची जोपासना करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्र सरकार शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती लागू करू पाहते, त्यामुळे देशातील तमाम संविधानप्रेमी, लोकशाहीवादी, OBC, SC, ST, अल्पसंख्याक व महिलांनी भाजपा सरकार व मनुस्मृतीचा धिक्कार केला पाहिजे. जोपर्यंत आंबेडकरवादी जिवंत आहेत तोवर संविधान संपू देणार नाही आणि विनाशकारी मनुस्मृतीचे विचार लागू होऊ देणार नाही, अशी शपथ यावेळी संबंध आंबेडकरवाद्यांनी घेतली. या आंदोलनात भाई प्रदीप आंभोरे, भाई बाबुराव सरदार, सोशल फोरमचे अमरावती विभागीय संघटक अंबादास वानखेडे, श्रीकृष्ण मोरे, अमित तायडे, अतुल सिरसाट, सहदेव इंगळे, चंद्रमणी हिवराळे, प्रशांत वानखेडे, प्रल्हाद सताव, विनोद कळसकार, देवा निंबाळकर, रमेश नरवाडे, मिलिंद हिवराळे, रमेश हिवराळे, मनोज हेलोडे, सहदेव इंगळे, सिद्धार्थ दांडगे, प्रेम सिरसाट, गजानन हिरोळे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी मनुस्मृतीचा निषेध व्यक्त करणारे बॅनर फलक उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. मनुस्मृती मुर्दाबादच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.